यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. सुलेमान आवटे हात वरती कर, मंद्रुपचा. याचे वडील कलाकार, एक उत्कृष्ट तबला वादक, एक उत्कृष्ट सनई वादक, नियमवादक, पण त्यांचा सुपुत्र सुलेमान आवटे एका कलाकाराचा पोरगा. वरती कर, हा केगावचा, एका खसेल तब्येतीचा मैदानात यायचा. मल्लू घाले आपण सत्कार स्वीकारायचा आहे. मल्लू घाले आपण सत्कार स्वीकारायचा. खालीच उतरत नव्हती हो. लोकमंगल कारखान्याला खताची पोती, अशी भावाभावाची जोडी आहे. माळप्पा घाले आणि मल्लू घाले असे दोन सख्खे बंधू सामाजिक कार्यामध्ये हिरिरीनं भाग घेणारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. मल्लू घाले सत्कार स्वीकारायचा आहे आणि पंच म्हणून मैदानात जायचं आहे. विजय शेंडगे, शिवानंद हनुमाने यांच्याकडून वैयक्तिक 2100 रुपये इनामाची कुस्ती लावली जाणार आहे.